श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दत्तजयंती आहे आपली 15 डिसेंबर 2024. तर आपल्याला ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा आहे त्यांच्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतात. तर काही काहींना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा असते, पण कोणाकडून काहीतरी कळतं, जसं म्हणजे महिलांनी पारायण करायला नाही पाहिजे किंवा याचे नियम खूप कठीण आहेत. तर अशा बऱ्याच शंका आपल्या मनामध्ये असतात. तर गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, याचे काय नियम अटी आहेत, याचं पारायण कोणी कोणी करावं याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र पारायण ह्याचं जरी आपण नाव घेतलो ना तर अगदी अंगावर शहारा येतो. तर हा साधा सुद्धा ग्रंथ नाही, तर हा खूप दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे. हा प्रसादरूपी सिद्ध केलेला ग्रंथ आहे. तसेच या ग्रंथाला पाचवा वेद असंही म्हणलं जातं. त्यामुळे याला साधासुद्धा ग्रंथ समजण्याचा प्रयत्नही करू नका आणि चूकही करू नका. हा खूप प्रभावशाली असा ग्रंथ आहे, म्हणजे अशक्य ही शक्य करणारा हा ग्रंथ आहे. म्हणजे आता बघा, अगोदर आपल्याला प्रश्न असतो की आपण हे सेवा का करायची, तर आयुष्यामध्ये कोणत्याही समस्या असू द्या त्या दूर करणारा हा ग्रंथ आहे. अशक्य गोष्टी शक्य करणारा हा ग्रंथ आहे. असं म्हणतात की आपल्या घरामध्ये वर्षातून 7 वेळेस तरी गुरुचरित्राचं पारायण हे व्हायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातील जे वास्तुदोष असतात ते दूर होण्यास मदत होते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट चालू आहे, ज्या काही अडचणी चालू आहेत त्यासुद्धा दूर होण्यास खूप मदत होत असते. आणि या गुरुचरित्राच्या पारायणामुळे आपल्याला एक संरक्षण कवच असल्यासारखं आपल्याला जाणवतं. महाराज आपल्याला संकटांपासून आपलं संरक्षण करत असतात. तसंच म्हणजे कोणताही ग्रह तुमचा खराब झालेला असो, कोणतीही ग्रहपीडा तुमची चालू असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केला तर ह्या सगळ्या ग्रहपीडा ह्या नाहीशा होऊन जातात. त्यामुळे आयुष्यात येऊन एकदा तरी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच करायचं आहे. तर गुरुचरित्राच्या पारायणाचे नियम हे थोडे कठीण आहेत, मान्य आहे, पण अशक्य नाहीत. आता बघा, गुरुचरित्राचं पारायण आता 15 डिसेंबर 2024ला दत्तजयंती आहे. त्यामुळे आता आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सुरुवात ही आपल्याला 9 डिसेंबरपासून करायची आहे. म्हणजे सोमवारपासून या पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपलं 15 तारखेपर्यंत आपले सगळे अध्यायातले वाचून होतात आणि 8व्या म्हणजे 16 डिसेंबरला याची सांगता करायची आहे, याचं उद्यापन आपल्याला करायचं असतं. हे गुरुचरित्राचं पारायण हे कोणी कोणी करू शकतं, तर हा प्रश्न सगळ्यांनाच असतो अगोदर. तर गुरुचरित्राचं पारायण हे सगळेजण करू शकतात, अगदी स्त्री पुरुष, कुमारिका करू शकतात, कुमार करू शकतात, विधवा बायकासुद्धा ह्या ग्रंथाचं पारायण हे करू शकतात. आता आपल्याला 9 तारखेला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला 8 तारखेला 4 कुत्रे आणि 1 गाय अशा प्राण्यांना आपल्याला चपातीचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे त्यांना ते खायला द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही छोटे छोटे त्यांना म्हणजे कुत्र्यांना वेगळे वेगळे कुत्रे असे 4 त्यांना आता ज्यांना शक्य आहे कुत्र्यांना वगैरे खायला देणं त्यांनी नक्कीच, पण वेगळे वेगळे 4 कुत्रे असायला पाहिजेत. त्यांना एक एक चपात्या बनवा छोट्या छोट्या, त्यांना तो खायला कुत्र्यांना द्यायचा आहे आणि एक गाईला आपल्याला एक चपाती बनवायची आहे. तर आता ज्यांना म्हणजे कुत्रे सहज भेटतील ही, पण गाय वगैरे सगळ्यांना भेटेलच असं नाही. तर तुम्ही काय करा, ज्यांना कुत्रेही भेटले नाहीत किंवा गायही भेटले नाही तर त्यांचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही साईडला काढून ठेवा, कुठेतरी तो ठेवा. म्हणजे ज्या ठिकाणी दुसरे पशु पक्षी खातील अशा ठिकाणी आपल्याला 4 कुत्र्यांचा आणि गाईचा नैवेद्य हा काढून ठेवायचा आहे. तो आपल्याला 8 तारखेला हे आपल्याला करायचं आहे आणि 9 तारखेपासून आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायचं आहे. तर मी तुम्हाला अगोदर याचे नियम सांगते, त्यावरून तुम्ही ठरवा तुम्हाला हे शक्य आहे का नियम पाळणे, तरच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ज्यांना हे नियम पाळणं शक्य नाही तर त्यांनी अजिबात करू नका, कारण असं म्हणतात की मन असावे पवित्र तर सदा वाचावे गुरुचरित्र. म्हणून त्यामुळे अगोदर आपलं मन यासाठी शुद्ध असावं लागतं. आपल्याला त्या नियमामध्ये बसूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करावं लागत असतं. तर याचे नियम थोडे कडक आहेत, कठीण आहेत, म्हणजे मानला तर कठीण आहेत, नाही मानला तर काही याच्यामध्ये कठीण नाही. तर आता यातला पहिला जो नियम आहे तर तो आपल्याला कडकडीत मांसाहार हा वर्ज्य आहे. यामुळे आपण जेव्हा गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करणार आहोत त्यावेळेस आपल्याला या दरम्यान मांसाहार हा करायचा नाही आणि गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्यांना तर मांसाहार करायचा नाहीच, त्याचबरोबर त्यांच्या घरामध्ये सुद्धा मांसाहार नाही झाला पाहिजे आणि तुमच्या घरातील व्यक्तींनी हे मांसाहार नाही केलं पाहिजे. तर तुम्ही शक्य असेल तर तुमच्या घरातील सर्व व्यक्तींना तसं सांगा की या 7 दिवसामध्ये कोणालाच मांसाहार हा करायचा नाही, म्हणजे बाहेरही जाऊन सुद्धा मांसाहार करायचा नाही, म्हणजे अगदी हॉटेलमध्ये वगैरे जाऊन आम्ही खातो म्हणलं तरीही तसं चालणार नाही. तर कडकडीत आपल्याला मांसाहार हा आपल्या घरी वर्ज्य आहे.
त्याचबरोबर बघा, तुमच्या घराजवळ स्वामी समर्थांचं केंद्र असेल, दत्त मंदिरमध्ये सुद्धा आता सामूहिक गुरुचरित्राचं पारायण हे चालू असतात. त्यामुळे तुम्हाला खरंच शक्य असेल तर तुम्ही म्हणजे सामूहिक पारायणामध्ये सहभागी व्हा, तिथे पारायण करा. कारण सामूहिक पारायणाचं जे फळ आहे तर ते खूप पटीने जास्त आहे. म्हणजे तुम्ही जे घरी पारायण करता तर ते तुम्ही फक्त तुम्ही वाचत असता, तर तुमच्याकडून फक्त एक गुरुचरित्राचं पारायण होतं. पण तेच तुम्ही म्हणजे केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जे सामूहिक गुरुचरित्राचे पारायण चालू असतात तर ते तर आता जेवढ्या व्यक्ती, आता समजा तिथे कमीत कमी 100 व्यक्ती तरी गुरुचरित्राचं पारायण करत असतील तर ते 100 तुमचे गुरुचरित्र पारायण झाल्याचं तुम्हाला फळ भेटत असतं. तर का तुम्हाला जेव शक्य असेल तर तुम्ही नक्की सामूहिक गुरुचरित्रामध्ये च्या पारायणामध्ये सहभागी व्हा. आणि ज्यांना शक्य नाही, ज्यांच्या घराजवळ वगैरे आता असे सोयी नाही आहेत तिथे गुरुचरित्राचं पारायण होतं, तर त्यांनी घरात करावं, काही हरकत नाही. चा आपला जो नियम आहे तर तो बघा, आपल्याला या काळामध्ये कांदा लसूणसुद्धा आपल्याला वर्ज्य आहे, ते सुद्धा आपल्याला कांदा लसूणसुद्धा आपल्याला खायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्य ही पाळायची आहे. त्याच्यानंतर बघा, खाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडे नियम आहेत. म्हणजे जे आपण जेवण करतो तर म्हणजे आपण म्हणजे ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांना फक्त एक धान्य खावं लागतं. म्हणजे आता तुम्ही समजा एक धान्य म्हणजे तुम्ही एकतर चपाती खाऊ शकता किंवा भाकरी खाऊ शकता किंवा म्हणजे ज्वारीची भाकरी खाऊ शकता, बाजरीची भाकरी खाऊ शकता. तर एकच धान्य म्हणजे तुम्हाला म्हणजे चपाती तुम्ही खाणार असाल तर तुम्हाला रोज चपातीच खावी लागणार आहे. भाकरी तुम्ही खाणार असाल तर तुम्हाला रोज हे पारायण होईपर्यंत भाकरीच खायची आहे. म्हणजे तुम्ही ठरवा, तुम्हाला जे जसं जे खायला आवडतं ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला आळस यायला नाही पाहिजे, आपल्याला ढेकर नाही यायला पाहिजे. असे जे ते नॅचरल आहे, कधी कधी येतं पण आपण तशी काळजी घ्यायला पाहिजे. ते तसे पदार्थ आपल्याला खायचे नाहीत जे ॲसिडिटी तयार करतात. तर त्यामुळे आपल्याला ज्या भाज्या असे म्हणजे ॲसिडिटी वगैरे तयार करत असतात अशा भाज्या आपल्याला खायच्या नाही. तर तुम्ही साध्या भाज्या खाऊ शकतात. म्हणजे आता बघा, जी शेपूची वगैरे भाजी असते, पालेभाजी, त्याच्यामुळे ढेकर येत असते. करपट, परत मेथीच्या भाजीमुळेही ढेकर येत असते. तर अशा भाज्या आपल्याला या काळामध्ये खायच्या नाही आहे. तर आपल्याला या काळामध्ये बटाटा खावा तुम्ही, शिमला मिरची खावा, परत भोपळा खावा, दोडके खावा, भेंडी खावा, पत्ताकोबी खावा, फ्लावर खावा. म्हणजे असे 7-8 भाज्या तुम्ही सहज खाऊ शकता. त्यांनी 8 दिवस आहे आपल्याला, त्यामुळे तुम्ही वेगळ्या वेगळ्या भाज्या ह्या बनवून खाऊ शकतात. ज्यांना चपाती दूधही तुम्ही खाऊ शकतात.
तुम्ही जर आता तुम्ही घरात एकटेच पारायण करणार असता, त्यामुळे तुम्ही जर तुमची सकाळी जी थोडी भाजी उरलेली असेल तर तुमच्या सकाळी रात्री तुम्हाला ती पुरणार असेल तर तुम्ही नाही म्हणजे सकाळचं तुम्ही संध्याकाळी खाल्लं तरी चालतं, तसंही म्हणजे आपण खाऊ शकतो, तर काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्याला आता भात वगैरे यामध्ये खायचा नाही आहे, कारण भातामुळे वगैरे थोडं आळस येत असतो, त्यामुळे भात खायचा नाही आहे. तर आपल्याला एक धान्यप्रमाणे आपल्याला भात, चपाती किंवा भाकरीच यामध्ये खायची आहे. आणि या काळामध्ये आपल्याला परान्न अन्न वर्ज्य आहे. तर परान्न अन्न म्हणजे काय? परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या हातून न खाणं. आता आपल्या घरामध्ये जे बनतं म्हणजे आता आपल्या घरामध्ये आपली जी आई स्वयंपाक बनवत असते, आपली बायको बनवत असते पुरुषांची, तसंच जी बहीण असते ती बनवत असते, तर त्यांच्या हातून आपल्या घरी आपण खायचं आहे. आपल्याला आपल्या घरचंच अन्न खायचं आहे, आपल्याला दुसऱ्यांच्या हातचं बाहेरून कोणतंच अन्न खायचं नाही आहे. आणि तुमची बहीण जर तिचं लग्न झालं नाही आहे तरच तुम्ही तुमच्या बहिणीच्या हातूनही खाऊ शकता. तुमच्या बहिणीचं लग्न झालं असेल तर तिचंसुद्धा तुम्ही ते परान्न अन्न होणार आहे, त्यामुळे तिच्या हातचंच तुम्हाला सुद्धा खायचं नाही आहे. त्याचबरोबर म्हणजे आता बाहेरचे कोणतेच म्हणजे बेकरी प्रोडक्ट्स असू द्या, हे सुद्धा तुम्हाला खाता येणार नाहीत. बिस्किट, काही बेकरी प्रोडक्ट्स, टोस्ट, खारी जे असतात ते तुम्हाला काही यातलं खायचं नाही आहे. तुम्ही फळं वगैरे खाऊ शकतात. तर वांग आणि गवार हे ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला ह्या वर्ज्य आहेत, त्या भाज्या आपल्याला खायच्या नाही आहेत. त्या सोडून तुम्ही बाकी तुम्हाला जसं जे ॲसिडिटी वगैरे निर्माण होणार नाही या भाज्या तुम्ही खाऊ शकतात. त्या आता बघा, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करण्याची इच्छा आहे पण त्यांची आता स्त्री महिलांची जे पिरियड्सची डेट वगैरे त्यांची जवळ आलेली असेल तर त्यांनी एकतर तुमच्या घरामध्ये आता तुम्हाला माहिती आहे डेट, प्रत्येकांना माहितीच असते, तर त्यांना म्हणजे तुमची खूप इच्छा आहे करायची आणि एकतर तुम्ही आता मध्येच तुम्हाला डेट आली म्हणजे तर तुम्हाला हे गुरुचरित्र अर्ध्यावर सोडून द्यावं लागतं. तर एकतर तुम्ही हे पारायण करूच नका ह्यावेळेस, तसं डेट वगैरे असेल तर तुम्ही नंतर करू शकतात. जर ज्यांची खूप इच्छा आहे त्यांना करायचंच आहे, त्यांनी एकतर म्हणजे घरातील व्यक्ती ज्या तुमच्या दुसऱ्या आहेत त्या तुमचं पारायण कंप्लीट करू शकतील असं जर तुमच्या घरी असेल, म्हणजे आता समजा तुम्ही 4 दिवस केलं तुमचं पारायण रोज आणि तुम्हाला पिरियड्स आले, तर तुमच्या घरातील ज्या व्यक्ती आहेत दुसऱ्या, तुमची आई असू द्या, बहीण असू द्या, तुमचे वडील असू द्या, पती असू द्या, हे जर तुमचे वाचणार असतील, त्यांची इच्छा असेल ते तुमचं कंटिन्यू करून तुमचं गुरुचरित्राचं पारायण करणार असतील तर तुम्ही नक्की हे गुरुचरित्राचं पारायण करू शकता. पण तसं म्हणजे घरामध्ये कोणी नाही आणि उगी त्यांना तुम्ही जबरदस्तीनं वाचायला लावणार आहात तर तसं असेल तर तुम्ही खरंच गुरुचरित्राचं पारायण करू नका. कारण गुरुचरित्राच्या पारायणामध्ये हा खंड पाडायचा नसतो, एकही दिवस खंड पाडायचा नसतो. जसं आपल्याला स्वामीचरित्र सारामृतामध्ये आपल्याला थोडं खंड चालतो, पण गुरुचरित्राच्या पारायणामध्ये हा खंड चालत नाही. त्यामुळे तुम्ही याचा विचार करूनच गुरुचरित्राचं पारायण करायचं का नाही हे ठरवा.
त्यानंतर बघा, आपल्याला ज्या पूजा मांडणी गुरुचरित्राच्या पारायणामध्ये करायची असते, तर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे आपलं तोंड पूर्वेला आणि उत्तरेला तोंड करूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे वाचायचं आहे. आणि आपण रोज म्हणजे आपल्या ज्या आपण पूजा मांडणी करत असतो गुरुचरित्र पारायणाची, तर त्यावेळेस आपल्याला रोज सकाळी आणि संध्याकाळी हा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये जो इतर स्वयंपाक बनलेला असतो इतरांसाठी, तर तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा नाही. आता तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार म्हणजे तुम्ही जो खातात तोच नैवेद्य तुम्ही देवाला दाखवायचा आहे. आता समजा तुम्ही सकाळी भेंडीची भाजी केला आहात आणि ती संध्याकाळी उरलेली आहे थोडी, त्यामुळे तुम्ही तीच रात्री खाणार आहात, तर तुम्ही सकाळी चपाती आणि भेंडीची भाजी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे, तर संध्याकाळी तुम्ही तुमच्या घरी तीच भाजी असेल तर तुम्ही ते दाखवू नका, तर तुम्ही संध्याकाळी फक्त दूध दाखवा चालतं, किंवा चपाती दूध दाखवा तेही चालतं. पण तुम्ही त्यानंतर आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम आरती ही करायचीच आहे. आता बघा, गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला 9 तारखेला आपण गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात करणार आहोत, तर त्याच्या रोज आपल्याला जेव्हा तुम्ही अध्याय वाचायला बसाल त्याच्या अगोदर तुम्हाला स्वामी समर्थांची एक माळ तुम्हाला जपायची आहे, एक माळ गायत्री मंत्राची जपायची आहे आणि तसंच आपल्याला एक वेळेस हे गणपती अथर्वशीर्ष हे म्हणायचं आहे, रोज म्हणायचं आहे आणि आपल्या अध्यायाला हे सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण हे तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजे अगदी 3 वाजल्यापासून पहाटे तुम्ही संध्याकाळच्या 4 वाजेपर्यंत हे गुरुचरित्र पारायण वाचू शकतात, हा ग्रंथ तुम्ही वाचू शकतात. फक्त आपल्याला 12 ते 12:30 या टायमिंगमध्ये वाचन करायचं नाही आहे, पठण करायचं नाही आहे, कारण 12 ते 12:30 ही वेळ गुरुमाऊलींची ही भिक्षेची वेळ असते. त्यामुळे तुम्ही वाचताय सकाळपासून तुमच्या टायमिंगनुसार वाचताय, तुमचे 8 अध्याय झालेत. आता म्हणजे तसं तर पहिल्या दिवशी 9 अध्याय वाचायचे असतात, 8 अध्याय झालेत आणि 12 वाजले, तर तुम्ही काय करा, तिथे थांबा 12 वाजता आणि परत 12:30च्या नंतर तुमचा जो कंटिन्यू तुम्ही तुमच्या अध्यायाला सुरुवात करू शकतात. एकाच बैठकीमध्ये हा ग्रंथ वाचावा का, तर प्रयत्न करा तुमचा हा ग्रंथ एकाच बैठकीमध्ये व्हायला पाहिजे. शक्य नाही म्हणजे आता बऱ्याच अडचणी असतात, प्रत्येकांना वेगळ्या वेगळ्या अडचणी असतात, कोणाची लहान लेकरं असतात, कोणाच्या घरी कोण कधी येत असतं, म्हणजे काहीतरी चालूच असतं आपल्या घरामध्ये. तर असं असेल तर ठीक आहे, चालतं. खूप इमर्जन्सी असेल तर तुम्ही उठा आणि काम असेल तर तुम्ही काम करू शकता आणि परत तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करू शकतात. आणि या काळामध्ये आपल्याला नेहमी आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडा. आणि तुम्ही समजा थोडं अर्ध्या अध्याय वाचलात आणि परत बाहेर गेलात कुठेतरी आणि घरी आल्यानंतर तुम्हाला लगेच ग्रंथाला हात लावायचा नाही आहे, तर तुम्ही तोंड हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, तर गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला ग्रंथाला हात लावायचा आहे.
ग्रंथाचं पावित्र्य आपल्याला जपायचं आहे. ग्रंथ हा हातात घेऊन वाचायचा नाही. ग्रंथाला ठेवण्यासाठी आपल्याला तुम्ही पाट ठेवा, चौरंग ठेवा, त्याच्यावरती एक स्वच्छ कपडा अंतरा, त्यानंतर तुमचा ग्रंथ ठेवा. आणि ग्रंथ आता तुमची जी पूजा मांडणी असते त्याचे म्हणजे तुम्ही जिथे पूजा मांडणी असते तिथेच प्रयत्न करा ग्रंथ तिथेच ठेवा, कारण तुम्ही तिथेच वाचणार आहात ग्रंथ. तर तो जेव्हा तुम्ही वाचता तेव्हाच तो आपल्याला हलवायचा आहे, सारखा सारखा ग्रंथ हा हलवायचा नाही. आता पहिल्या दिवशी तुम्ही 9 तारखेला पारायणाला सुरुवात करणार आहात, तर तुमचं जे वाचन झाल्यानंतर ते तुम्हाला म्हणजे जो ब्लाऊज पीस आहे, आता तुम्ही जे खाली अंतरलेलं असतं ब्लाऊज पीस त्याच्यानेच आपल्याला ते कव्हर करायचं आहे. तो ग्रंथ आपल्याला उघडा ठेवायचा नाही, त्याच कापडामध्ये आपल्याला ते व्यवस्थित बांधायचं आहे आणि तो त्याच जागी राहणार आहे. तुमचं पूर्ण पारायण होईपर्यंत तो ग्रंथ त्याच जागेत राहणार आहे, त्याला हलवायचं नाहीये. आता आणि तुम्ही ग्रंथ वाचताना खूप मोठ्यानेही वाचू नका, खूप म्हणजे मनातल्या मनातही वाचू नका. हा ग्रंथ सावकाश वाचा, तुम्हाला समजेल असा वाचा आणि म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला तुमच्या कानाला ऐकू येईल अशा पद्धतीने हा ग्रंथ वाचायचा आहे. बरेच जण म्हणतात की महिलांनी गुरुचरित्राचं पारायण नाही करायला पाहिजे. माऊलींनी जे बनवलेला दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे तो ग्रंथ तुम्ही सगळेच वाचू शकतात, महिला सुद्धा हा ग्रंथ वाचू शकतात. त्यामुळे हा मनामध्येही कोणतीही शंका याबद्दलची आणू नका. शक्य असेल तर तुम्हाला तुम्ही जिथे पूजा मांडणी केला असेल तिथे जिथे तुमचा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तर तिथे तुम्हाला रात्री झोपणं शक्य असेल तर तुम्ही तिथे झोपा, तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दुसरीकडे झोपू शकता. पण या काळामध्ये आपल्याला बेडवर झोपायचं नाहीये, गादीवर झोपायचं नाहीये, सोफ्यावर बसायचं नाहीये, तर आपल्याला खाली चटई टाका, एखादी सतरंजी टाका, 2-3 सतरंज्या टाका वाटलं तर, आता थंडी वगैरे आहे तर ते टाकून तुम्ही त्याच्यावरती झोपायचं आहे. काळामध्ये आपल्याला म्हणजे प्रयत्न करा की तुम्ही डाव्या कुशीवर झोपा, म्हणजे स्टार्टिंगला तर तुम्हाला कळतं झोपताना, तर तुम्ही त्यावेळेस डाव्या कुशीवर झोपा, नंतर तुम्ही कसंही झालं तर चालेल. कारण असं म्हणतात डाव्या कुशीवर झोपलं की दत्त महाराज हे आपल्याला कुठे ना कुठे आपल्याला त्यांचा दृष्टांत हे देत असतात, त्यामुळे आपल्याला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. आणि रोज आपल्याला विष्णू सहस्रनाम हे झोपण्यापूर्वी रोज एकदा वाचायचं आहे, वाचा किंवा ऐका. आता विष्णू सहस्रनाम का वाचायचं किंवा का ऐकायचं, कारण आता आपण माणूस आहात, कधी छोट्या चुका आपल्याकडून झाल्या ग्रंथ वाचत असताना किंवा काही हे ग्रंथ हे पारायण करताना काही चुका झाल्या असतील तर त्या क्षमा मागण्यासाठी आपल्याला हा विष्णू सहस्रनाम आपल्याला रोज या काळामध्ये रात्री झोपण्यापूर्वी वाचायचा आहे किंवा ऐकायचा आहे. या काळामध्ये जे गुरुचरित्राचं पारायण करणार आहे तर आता जे पुरुष असतील तर त्यांना केस कट करायचे नाही आहेत, दाढी त्यांना करायची नाही आहे. तसेच स्त्रियांना सुद्धा म्हणजे त्यांनी गुरुचरित्राचं जेव्हा पारायणच्या पिरियडमध्ये आपल्याला पार्लरमध्ये सुद्धा जायचे नाही, जसं आयब्रो करायचा आहे, वॅक्सिन करायचं आहे, हेअरकट करायचा आहे, म्हणजे कोणतंच काहीच आपल्याला या काळामध्ये करायचं नाही, नख कट करायचे नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सुद्धा नियम यासोबत पाळायचे आहेत. आणि आणखीन एक बघा, खाण्यामध्ये आपण जे मसाले असतात ते सुद्धा वर्ज्य आहेत. तर आपल्याला साधी भाजी बनवायची आहे. आपण जी भाजीमध्ये आपल्याला म्हणजे जे एव्हरेस्ट मसाले असतात, आपला गरम मसाला असतो, किचन किंग मसाला असतो, तर हे कोणतेच मसाले आपल्याला वापरायचे नाही आहे. तर आपल्याला साधी हिरवी मिरची वापरा तुम्ही, किंवा आपलं जे घरात बनवलेले जे लाल तिखट असतं तर ते तुम्ही वापरू शकता. तर आणि काळं तिखट यामध्ये वापरायचं नाही. काळ्या तिखटामध्ये भरपूर आपले खडे मसाले असतात, त्यामुळे आपल्याला हा मसालेसुद्धा या पारायणामध्ये वर्ज्य असतात. आपले मसालेसुद्धा या पारायण करताना आपल्याला खायचे नाही आहेत. असेल गुरुचरित्राच्या पारायणामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. तर पहिल्या दिवशी किती वाचायचं, दुसऱ्या दिवशी किती वाचायचं त्या ग्रंथामध्ये तर दिलेलंच आहे, तरी मी एक वेळेस सांगते तुम्हाला. तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. आणि आपल्याला आठव्या दिवशी म्हणजे 16 डिसेंबरला आपल्याला या म्हणजे पारायणाची सांगता करायची आहे. तर बघा, सांगता करताना आपल्याला म्हणजे पारायण उद्यापन या दिवशी कसं करायचं आहे, तर आपल्याला या दिवशी आपल्याला एक म्हणजे आपला जो ग्रंथ असतो गुरुचरित्राचा पारायणाचा जो ग्रंथ असतो त्याला श्री स्वामी समर्थांना, परत दत्तगुरूंना आणि आपली जी कुलदेवता असते तर हे असे 4 नैवेद्य आपल्याला साईडला काढायचे आहेत. 4 छोटे छोटे असे तुम्ही नैवेद्य असे वेगळे वेगळे सेपरेट करा, ते नैवेद्य आपल्याला असा दाखवायचा आहे. तर जो गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तर त्याचा जे नैवेद्य असतो तर ते तुम्ही एकतर गाईला द्या किंवा ते तुम्हीही खाल्लं तरी चालतं. तर या दिवशी तुम्ही काहीही बनवू शकता, म्हणजे सगळ्या प्रकारचं या दिवशी म्हणजे बनवू शकता जेवायला. म्हणजे कोणी कोणी पुरणपोळी बनवतं, म्हणजे तुम्हाला जे आवडतं गोड बनवतं, कोणी काही तुम्हाला जे बनवायला आवडतं त्या दिवशी या दिवशी बनवायचं आहे. आणि आपल्याला या पारायणाची सांगता करायची आहे. तर बघा, ज्यांना शक्य आहे हे सगळे नियम पाळणं वगैरे तर त्यांनी हा गुरुचरित्राचं पारायण नक्की करा, कारण भाग्य लागतं गुरुचरित्राचं पारायण करायला भेटणंही. कारण बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये येत असतं गुरुचरित्राचं पारायण करावं, पण ती बुद्धीसुद्धा आपल्याला महाराजच देत असतात. तर प्रयत्न करा, ज्यांना म्हणजे मनात आलेला आहे किंवा ज्यांना करण्याची इच्छा आहे त्यांनी गुरुचरित्राचं पारायण त्यांनी शक्य असेल तर करा, हे सगळे नियम पाळून. आणि ज्यांना हे नियम पाळणं होत नाही किंवा थोडं जरी तुम्हाला काही पाळणं होत नाही, तुमच्या मनामध्ये शंका असेल तर तुम्ही खरंच पारायण करू नका. तर माफ करा, हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण त्याचबरोबर सगळ्या गोष्टींची माहिती देणं तेही तितकंच महत्त्वाचं होतं. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ही श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.